हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे पहाटेचे बघा वाजलेले आहेत पाच. तर आज बघा आजचं रुटीन हे तुम्हाला मस्तपैकी म्हणजे आलेलं आहे. खरंच सांगते ताईंनो, खूप दिवसातून मी आज हे रुटीन शेअर केलेलं आहे. तर उठलेले आहे बघा पाच वाजता. लाईट्स वगैरे सगळ्या घरातल्या ऑन केल्या, बाहेरची पण लाईट ऑन केली आणि त्याचबरोबर बघा ताईंनो थंडी सुरू झालेली आहे आणि कपाटातून स्वेटर बाहेर निघालेले आहेत. आणि बाहेर डोकावून पाहिलं तर थंडी वाटत होती, म्हटलं चला स्वेटर घालावंच लागणार आहे. आणि कानाला देखील स्कार्फ बांधलेला आहे. मला थंडी सांगते ताईंनो खरंच सहन होत नाही, त्याच्यामुळे ना स्वेटर वगैरे कान असं पॅक एकदम करून बाहेर आलेली आहे. कारण की इकडं बाहेर ना पूर्ण परिसर काम आहे आणि पाणी पाठीमागे ऊस आहे आणि तो ऊस भिजवलेला आहे. भिजवला म्हणजे म्हणजे नाही का ऊसाला सतत पाणी देतात आणि मग त्याच्यामुळे थंडी जास्त वास वाजते. आणि इकडं तर काय विचारूच नका, सगळं रिकामं मोकळं रानच आहे ना, थंडीचं काही विचारूच नका, खूप थंडी असते. तर ना तुम्हीसुद्धा थंडीचे म्हणजे स्वेटर वगैरे काढले असतील, कानटोप्या निघाल्या असतील बाहेर, स्कार्फ वगैरे सगळ्यांनी बाहेर काढले असतील. आता थंडीचे दिवस म्हणजे थंडी चालू झाली म्हटल्यानंतर सगळ्यांनी स्वेटर काढलेच असतील आणि मी सुद्धा आजपासून स्वेटर बघा ताईंनो बाहेर काढलेले आहेत. तर असो इकडे आता बघ बघितलं मी बाहेर आले, जरा एक्स्ट्राचं काम ज्या ज्या दिवशी मी लवकर उठते ना त्या दिवशी मी थोडंसं एक्स्ट्राचं काम म्हण म्हणतात ना तर ते वाढीव कामं थोडीशी इकडे तिकडे काढत असते. आणि मग असंच परत आपल्याला वाटतं की चला एवढा लवकर उठूनसुद्धा मग कामच नाही झालेलं किंवा तोच टायमिंग होतो, पण तसं नाही ताईंनो, आपण त्या दिवशी ना एक्स्ट्राचं काम क करतो, न कळत का होईना पण आपण त्या दिवशी एक्स्ट्राचं काम करतो. आणि मग पुन्हा मग आपणच म्हणजे आपल्यालाच वाटतं की अरे बापरे उशिरा उठलं तरी तेवढाच वेळ होतो आणि लवकर उठलं तरी तेवढाच वेळ होतो, पण तसं नसतं, ते काम आपलं आहे ना ते होऊन जातं. आता इथं बघू बघू शकताय मी ना इकडं बाहेर ना जाळं जळमट दिसत होतं. आता गेल्या म्हणजे गावावरून आल्यापासून हे मला जाळं जळमट दिसतंय, आज काढेन उद्या काढेन असं होत होतं. तर चला म्हटलं आता आज लवकर उठले तर हे एवढं वरून एक पाच ते दहा मिनटं लागतील झाडू मारायला सगळं असं. तर वरून सगळं जाळं जळमट जे आहे ते झाडू मारून घेतलं. आणि लोखंडाचं गेट आहे ना त्यालासुद्धा जाळ्या म्हणजे असं नाही का दिसतात बघा, तर ते सुद्धा झाडू मारून घेतलं. आणि त्यानंतर सगळ्या शेवटी मग असं खाली सगळ्या फ्लोरिंग जे आहे ते झाडू मारून घेतलं. आणि एवढंच नाही तर पुढं अजून अंगणसुद्धा आहे, ते सुद्धा झाडावं लागतं, दिवसभर मुलं खेळतात. मग कचरा तर असतोच, पण दगडंसुद्धा नाही का माती दगडं सगळं असं उदसलेलं जातं आणि ते व्यवस्थित स्वच्छ झाडू नाही मारलं तर मग ते उगं कसं तर दिसतं. मग त्यामुळे ना अंगणातला सुद्धा ना सगळा दगड धोंडे जे काय आहे ना कचरा क तो सुद्धा सगळा वेचायचा, सगळं असं झाडू व्यवस्थित मारून घ्यायचा. म्हणजे जरा झाडू मारला आणि पुन्हा पाणी शिंपडलं ना तर घराचं अंगण खूप छान दिसतं. आणि अंगणामध्ये आपली झाडं वगैरे असतात ना तर भारी वाटतं. फुलांची झाडं तर आता खूप म्हणजे झेंडूच्या फुलांना तर इतकी भारी फुलं आलेत ना विचारूच नका. आणि हे पाणी वगैरे मग आता जसं पावसाळा बंद झाला आहे ना तसं आता हे पाईप वगैरे जोडून पाणी वगैरे मारून म्हणजे मारावं लागतं. पावसाळ्याचं पार्किंगमध्ये इकडं दार उघडून सुद्धा बाहेर यायचं म्हणजे येतच नाही आहे एवढ्या लवकर, तर मी येतच नव्हतं ताईंनो, खरं सांगते पावसाळ्यामध्ये. आणि म्हणतात ना पाऊस सतत पहाटेही म्हणत नाही आणि दिवस रात्र म्हणत नाही, काय नाही, पाऊस सतत चालूच असतो. तर मग नाही का असं मग कोणतं टायमिंगही कळत नाही आणि काहीच नाही कळत, सगळं असं आळसवाना पावसाळ्याच्या दिवसामध्ये होतं. पण तसं हिवाळ्याच्या थंडीच्या दिवसामध्ये होत नाही बघा. खूप छान फ्रेश वाटतं. मला तर थंडीचे दिवस खूप आवडतात ताईंनो. म्हणजे लवकर उठलं जातं, कामं पटपट होतात, दिवस छोटा असतो, पण छान वाटतं, फ्रेश वाटतं सकाळचं वातावरण, म्हणजे सूर्योदय वगैरे पाहायला खूप भारी वाटतं. पण सगळं आपलं आंघोळ वगैरे आवरलेली असावी ताईंनो, मग छान वाटतं. नाहीतर झोपेतून उठायचं आणि उगवता सूर्य पाहायचा ते म्हणजे त्यात काय मजा नाही आहे पाहण्यात. आंघोळ वगैरे करायची मस्तपैकी पहाटेची आणि मग बघायचं, खरंच खूप भारी वाटतं. तर इकडे ना पाईप वगैरे जोडून मोटर चालू करून इकडे बाहेर ना सगळं असं पाणी शिंपडून घेतलं. झाडांनासुद्धा यावेळेला पाणी मारून घेतलं बाहेरच्या. आणि ज्या काय कुंड आहे म्हणजे आतमध्ये तर त्याला मी नंतर मारेन, किंवा जर वेळ भेटला म्हणजे वाटलंच आता तर मी आता या वेळेला सुद्धा मारून घेते, आणि जर वेळ कमी असेल तर मग राहून देते. पण इकडे बघू शकता लगेच मग म्हटलं चला आता हसा हातासरशी या पण झाडांना पाणी मारून घ्यावं. आणि उंबरठा वगैरे स्वच्छ पुसून घेतला. पार्किंग जास्त मी ओलं नाही केलेलं, मग कारण की ते पाणी काढायला आणि पुसायला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे ना फक्त पाणी वगैरे शिंपडून पा पार्किंग पुसून घेतलं आणि बाहेरच फक्त पाणी मारलेलं आहे. जसं म्हटलं पार्किंगसारखं धुण्यानं काय झालेलं आहे, लोखंडी गेट आहे ना त्याला गंज चढायला लागलेला आहे, ती खराब होते. आणि पाणी जे आहे पाण्यामध्ये खूप क्षार आहेत, त्याच्यामुळे ते लोखंड वगैरे पटकन खराब होते. आणि इकडे तिकडे जर पाणी कुठे साठून राहिलं ना पार्किंगमध्ये तर तिथे पण असं खराब जागा होती, असं लालसर येतो थर थर दिसतो, तर त्याच्यामुळे ना पार्किंगमध्ये जास्त पाणी नाही मारत. झालं बघा सगळं बाहेरचं सगळं आवरलं आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाली. आणि इकडे बघू शकता फ्रीजमध्ये ना मला वाटतं हे पालक जे आहे ना चार पाच दिवस झाले बाजारातून आणलेली, आणि मला माहितीच नाही आहे फ्रीजमध्ये म्हणजे पालक आहे एका कॅरीबॅगमध्ये असेल कोपऱ्यात कुठेतरी, आणि ते नव्हतीच माहिती. आज सकाळी फ्रीज उघडला आणि पाहते तर पालक दिसली आणि निवडलेली पण नव्हती, पण खूप छान फ्रेश राहिलेली होती. आता ती निवडून घेते. आणि पहिलं आता पालकची भाजी वगैरे नाही का, पालकची भाजी नाही बनवणार पण निवडून जरा वेळ पाण्यात वगैरे भिजत ठेवते, म्हणजे त्याला जे एक्स्ट्राची जी काय माती वगैरे असेल ना तर ती निघून जाते.
अजून बरीचशी कामं बाकी आहेत, म्हणजे देवपूजा, फुलं वगैरे तोडून आणायची होती, पण त्याआधीच स्वयंपाकाला थोडीशी सुरुवात करावी म्हटलं. म्हणजे काय भाजी करायची काय नाही हे जर आधी ठरवलं ना तर मग पटकन स्वयंपाक होतो बघा ताईंनो, म्हणजे कामं पण पटकन आवरतात. तर ना आज ना बुधवार आहे वीस तारीख, तर आज मतदानाला पण जायचं आहे. तर मग म्हटलं आज म्हणजे सकाळच्या घाईगडबडीत तर आपल्याला नाहीच होत, दहा अकरा बारा वाजेपर्यंत तर ताईंनो नाहीच होत, कारण की घरातली स्वयंपाक, नाश्ता, चहा पाणी, धुनी भांडी आणि झाडलोट फरशी ह्यामध्येच कधी बाराच्या एक आणि एकच्या दोन होतील काही कळत नाही आहे.
केलंय चालू.
तर घरातली कामं तर आपल्याला म्हणजे करावीच लागतात, या कामातून तर कुणाची सुटका नाही आहे.
हम्म.
आणि काहीही केलं, कुठेही जा गेलं किंवा कुठेही जायचं असेल, अगदी <laughs> म्हणतात ना बाहेर फिरायला जरी जायचं म्हटलं तरी घरातून डब्बा थोडाफार का होईना पण घ्यावाच लागतो.
मोठं.
तर तसं आता इकडे बघा आलेले आहे बाहेर झेंडूला
घे जवळ आलं.
हम्म.
मस्त खूप छान फुलं आलेली होती, म्हणजे आलेली आहे तुम्ही पाहतायच.
मध्ये घे कॅमेरा,
आणि पुढच्या बाजूला ए म्हणजे अर्धा तुम्हाला दिसत असेल झाड की फुलं आलेले आहेत आणि अर्ध्या झाडाला फुलं नाही आहेत.
मध्ये घे कॅमेऱ्याच्या मध्ये घे. तिथे घे,
तर त्या समोरचं जे झाड आहे ना रस्त्याकडचं, तर येता जाताना जनावरं इथून गाया चरायला जातात, तर त्या गायांनी झेंडूचं झाड बघा अर्धा असं निम्मा असं खाल्लेलं आहे आणि खूप कळ्या वगैरे लागलेल्या होत्या.
मध्ये घ्यायचं कॅमेऱ्याच्या मध्ये, मोबाईलच्या मध्ये. तो तिकडं आहे. हा, असं घ्यायचं मध्ये.
पण असो, इकडे सगळे झेंडूची फुलं, गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुल, सगळी फुलं अशी तोडून घेतली आणि आज देवाला सगळ्या प्रकारची फुलं वाहिलेली आहेत, झेंडू, जास्वंद आणि गुलाब. तर जास्वंद मी नंतर आणलं होतं, ही फुलं वाहिल्यानंतर किंवा ही व्हिडिओ क्लिप घेतल्यानंतर पुन्हा जास्वंद ठेवलेली होती. इथे बघू शकता जास्वंदसुद्धा वाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आज सगळ्या प्रकारची फुलं देवांना मिळाली होती आणि मग छान मस्त फ्रेशसुद्धा घरामध्ये वाटत होतं. आता इकडे बघू शकताय सगळे सगळं म्हणजे सकाळचं सगळं जे काय होतं ना, देवपूजा असेल, हां घरातलं पारोसं असेल, त्याचबरोबर आपलं अंथरूण पांघरूण सगळं निघालेलं आहे, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या. आणि म्हणजे ताईंनो आज सुट्ट्याच आहेत, म्हणजे कंपन्यांना पण सुट्ट्या आहेत, मुलांच्या शाळेला सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे नाही का एकच नाश्ता एकदाच, म्हणजे एकाच वेळेला नाश्ता आणि एकाच वेळेला स्वयंपाक असं होतं. नंतर म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक म्हणजे त्याच्या त्याच्या वेळेनुसार जर करत गेले ना मग सगळ्यांनाच म्हणजे वेगवेगळ्या ज्याच्या त्याच्या टायमिंगवर करायचं म्हटलं की मग वेळ होतो. पण सुट्टी असली ना की आपल्यानुसार आपल्या वेळेनुसार आपण करतो. म्हणजे जसं की आज मी तुम्ही पाहताय माझ्या टायमानुसार माझ्या वेळेनुसार मी सगळं काम केलेलं आहे. नाहीतर रोज काय होतं, हां ह्याला बाहेर जायचं त्याच्यासाठी द्या उरकून, हां त्याचा टाईम झाला त्याच्यासाठी उरकून द्या, असं रोज होतं. पण आज तसं नव्हतं. आज ना म्हणजे फिक्स एकच नाश्ता एका वेळेसच एक आणि एकच भाजी केलेली आहे आजसुद्धा. तर इकडे मी नाश्त्यासाठी आज बनवते पास्ता. तर त्या त्यासाठी बघा भाज्या घेतल्यात, सिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतला आहे आणि फुल गॅसवरती फ्राय करून घेतलेला आहे. मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये आणि मीठ टाकून हलकंसं मी त्याला शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला कच्च्या आवडत असतील तर तुम्ही कच्च्यासुद्धा ठेवू शकता, म्हणजे यावेळेला लगेच पास्ता टाकून मसाला वगैरे ॲड करू शकता. तर मी थोड्याशा अगदी मीठ टाकून ना थोडासा मऊपणा आणून दिला, म्हणजे थोडंसं एक मिनिटभर झाकून ठेवून शिजवून घेतल्या आणि हलक्याशा शिजवलेल्या आहेत, जास्त अगदी मऊपणा त्याला आलेला होता. आणि त्यानंतर हा शिजवून घेतलेला पाण्यामध्ये बघू शकता तेल टाकून पाणी म्हणजे पाण्यामध्ये तेल टाकून शिजवून घ्यायचा हा पास्ता.
आणि त्यानंतर त्याच्यातून पाणी का म्हणजे पाण्यातून काढून घ्यायचं आणि ह्या भाज्यांमध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर हा पास्ता मसाला आहे तो त्यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर याच्यावरती ना मिरची पावडर टाकलेली आहे. कलरही छान आलेला आणि खायलासुद्धा खूप छान लागत होता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि हा सगळ्यांसाठी पोटभर हा नाश्ता दिलेला होता. तर ताईनं माझ्या हातात ना काचेच्या वस्तू, काचेचे म्हणजे क काचेचे कप असतील, ग्लास असतील, त्याचबरोबर अशा पद्धतीने मोबाईलसुद्धा माझ्या हातून ना पडतात. तर आज मी एकाच दिवशी ना दोन मोबाईल फोडलेले आहेत. तर ना एक मोबाईल तुम्ही बघू बघितला थोडक्यात वाचलेला आहे, फुटता फुटता किंवा डिस्प्ले जाता जाता, आणि एका मोबाईलचा मात्र पूर्ण चुर्रा झालेला होता. पूर्णपणे असं सोफ्यावरती ठेवलेला, तसं म्हणजे हातातूनच पडला, म्हणजे तसा पूर्ण त्याचा डिस्प्ले गेलेला आहे. तर आज त्याचा डिस्प्ले टाकलेला आहे आणि कवरही म्हणजे टाकून आणलेला आहे. तर का काय माहिती माझ्या हातून ना मोबाईलही राहत नाहीत, काचेच्या वस्तू राहत नाहीत, काचेचे कप नाही, काहीच नाही वस्तू राहत. तर ना मी तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलंसुद्धा असेल, मी चहा पिताना म्हणजे फुलपात्रा म्हणजे चहा पिते, काचेचे कप ग्लास वापरायला रोज नसतात, तर खूप माझ्याकडून फुटतात ताईनं. तर आज ना इथे हा मोबाईलला कवर वगैरे आणि ह्या एका मोबाईलला डिस्प्ले वगैरे टाकून आणलेला आहे. तर दोन मोबाईल एकाच दिवशी माझ्याकडून फुटलेले आहेत आणि अगदी एक तासाच्या अंतराने. तर त्यामुळे ना खूप रडले ताईंनो, खरंच सांगते <laughs> खूप रडले आज. तर एका मोबाईलला सा ताईंनो खर्च आला दोन हजार रुपये. तर असं नुकसान थोडंसं झालं की मनाला कुठंतरी थोडंसं वाईट वाटतं आणि मग त्यामुळे तर चला असं इकडे बघू शकताय जी की पालक सकाळी भिजत ठेवलेली होती ती आता मी भाजी फोडणीला घालते. स्वयंपाक सकाळी स सगळ्यात म्हणजे लवकर जर स्वयंपाक केला ना, थंड स्वयंपाक खायला आमच्या घरातही आवडत नाही आणि मलाही आवडत नाही, आणि ते गरमागरम स्वयंपाक खायला जेवण करायला बरं पडतं. तर सकाळचा नाश्ता वगैरे झाला, सगळी घरातली कामंसुद्धा झाली, म्हणजे कपडे वगैरे धुवून सुकायला टाकली आणि त्यानंतर इकडे मी भाजी बनवते पालकची. कांदा वगैरे बारीक कट करून घेतला, जिरे मोहरीची फोडणी दिली. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये ना लगेच वाटलेली हिरवी मिरची टाकली आणि हा शिजवून घेतलेला पालक वगैरे टाकलेला आहे. पालक शिजवताना ना मी त्याच्यामध्ये ना शेंगदाणे वगैरे टाकलेले. खूप छान ही पालकची अशी गरगटी भाजी मी बनवलेली आज जेवणासाठी. आणि त्यानंतर चपाती वगैरे बनवल्या. जेवण वगैरे करायच्या अगोदरच झाडू आणि फरशी पुसून घेते, म्हणजे झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर फरशी पुसून घेते, कारण की ताईंच्या कमेंट येतात मग परत पुन्हा, ताई जेवणाच्या अगोदरच फरशी पुसत जा आणि नंतर जेवण वगैरे करत जा, तुम्हालाच फ्रेश वाट वाटेल. तर खरंच ताईनं फरशी वगैरे पुसून मग त्यानंतर जेवण केलं ना खरंच छान फ्रेश वाटतं. तर सगळी कामं म्हणजे तोपर्यंत होतात, पण म्हणजे नाही का असं एक काम राहिलं ते काम राहिलं असं नको व्हायला. तर सगळी कामंसुद्धा आवरली जातात आणि फरशी वगैरे पुसली आणि त्यानंतर जेवण केलं. आणि आता इकडे बघू शकता साहेब आमचे म्हणतात ते चला मतदान करायला जायचं आहे, तर चला मी आवरते आणि हे इकडे माझी वाट बघत होते. तर इकडे आम्ही मतदान वगैरे करून आलो ताईंनो. ताईंनो वोटिंग करून आलेले आहे, वोटिंग झालं आहे बघा माझं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येतोय. तर चला मग बाय सर्वांना. आणि तुम्ही वोटिंग केलं का मला नक्की सांगा कमेंट करून. तर आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.